तिशीच्या पुढे गेलेल्याची वय पन्नास टक्के असतील माझ्या माहितीप्रमाणे. अशा परिस्थितीमध्ये विनोदाचे भाग वेगळे, पण खरीच परिस्थिती आज विदारक आहे ही मी पीएसीला आता सांगितलं. त्यांनाही मान्य आहे, त्यांनाही लेकरं आहेत ना. त्याच्यामुळं या राज्यातल्या दुःखी कष्टी तरुणांना तुम्ही दुःखी करून पाठवू नका. तुम्ही जा म्हणलं तर जातील बी, आम्ही जा म्हणलं तर जातील बी, आता आपण थांबू म्हणलं तर थांबतील बी, पण आमचंही मन साक्ष देत नाही. कितीदा बोलवा यांना, आम्ही कंटाळून गेले, संख्या कमी होऊ लागली आपली आंदोलनातली. मी गुरुजनवर बोलत होतो, बाराशे तेराशे दीड हजार पर्यंत संख्या जायची, आता सहाशे पाचशे तीनशेवरच आली आहे. म्हणजे लोकांनी आशा सोडत सोडलेली आहे. असं चित्र असताना आपण लढत आहोत. आशा सोडलेली असताना सुद्धा एवढे आपण इथं जमा झालोत, ही साधी बाब नाही. क्रांतिकारक सर हजारो नसतातच, क्रांतिकारक हे बोटावर मोजणे इतकेच असतात. जेवढे इथं लढायला आले ते क्रांतिकारक आहेत. पन्नास टक्के तरी ह्याच्यातले क्रांतिकारक आहेत. आणि पन्नास टक्के जर इथं ठाण मांडून बसले तर शिंदे साहेबाला उद्या परवा भेटावंच लागेल आपणाला, किंवा सरकारला भेटावं लागेल आपणाला. सोपी गोष्ट नाही उद्याची आणि परवाची इथं रात्र काढणं. ही काळी दिवाळी आहे. हे महाराष्ट्रातला संदेश देवेंद्र फडणवीसच्या काळात महाराष्ट्रामध्ये काळी दिवाळी साजरी करू लागले तरुण. हा संदेश गेलाच पाहिजे. त्याच्यासाठी आपण एक दिवस इथं काढलंच पाहिजे. पण तुम्ही बरोबर आहे म्हणला, पण उठून उठून मला भरवसाही ना गेला हो.
ओ पाटील साहेब, एक काम करा, हाय अशी जागा करा, हाय अशी झोपाय सांगा ना. हाय असं जागा झोपा सांगा, आपापल्या बॅगा हुशार घ्या म्हणून हाय अशा जागा करून झोपा. काय उठत येत कमरा गळालेत म्हणून उठत येत राहू. आवश्यक आहे कोणा बसणं येत का शक्य आहे का?
मग बघा, आता तुम्हाला एक सांगतो, आपण त्यांचा मेसेज जर काही पॉझिटिव्ह आला तर आपण काही वेळ देऊ, हा, नाहीतर आपण आंदोलन करू.
अहो, गुलाल उधळत जाऊ.
चालले हात करा, हात तर करा तर चालेल.
चालले ते
हा बसा म्हणे, हे काय कोण गेले, हे काय कोण गेले अजून खरं
हो का बाबा? मी काय म्हणलेला, शेवटचा एक प्रशिक्षणार्थी राहीपर्यंत मी त्यांच्या सोबत आहो.
ए बघ.
आता कोणच नसल्यावर मी तर कशाला बसू इथं?
करा बरं जागा, आप आपल्या मनाने त्या अंग टाका. झोपले झोपले ऐका.
सगळी मिळूनच संख्या दोनशे आहे की भैया? हो की दोनशे होईना हो भा
अहो, आता कोट्यान कोटी मेले, त्यांना कोणी नाही अडीला, त्यांना आडावत बसावं.
आले होते एक हजार प्लस असतील आपले सगळेच टोटल सकाळपासून सगळे आलेले. पण आता मला सांगा, नाही हजार प्लस हजार असतील समजा, पण मला सांगा आता ह्याच्यातले बी उगा आता ही ब बसल्यात हो. तुम्ही बघा, तुमचं काय नाव? गर्जे साहेब. तुम्ही फक्त खेळ बघा इथल्या ह्या प्रशिक्षणार्थ्याचा.
नाहीच कोण राहिले आपण बी जाऊ, नाहीच कोणी राहिले जाऊच ना, पण तोपर्यंत तुम्ही तयार दाखवा ना.
हा हो, नाही मी तर तयार आहे, मी
हा, मग काय अडचण आहे तेव्हा? परत परत त्या त्या विषयावर येऊ नये का, मग माइंड डायव्हर्ट करू नका.
अजिबात डायव्हर्ट करायचं नाही, पण लढायची तयारी ठेवा. जरा
तुम्ही तेच तेच परत सांगा ना, आपल्याला लढायचंच असं म्हणा. तयारी ठेवा म्हणल्यावर म्हणजे समोर तयार होतो लोकांच्या मनात.
लढायचंच आहे.
आता टाळ्या वाजा.
आणि सगळ्यांनी थांबायचं आहे, सगळ्यांनी सक्तीने थांबायचं आहे.
हा,
आता हे- हे- थांब.
असं आहे बघा.
काय होईल ते होईल. असे बी गुन्हे दाखल करून गुन्हे दाखल न करता बी रोजगार नाही.
फक्त तुम्ही सगळ्यांनी थांबा. तुमची दिवाळी अशी तशी काळी झालेली आहे.
आम्ही गुन्हे काय चो
जाऊन तुम्ही काही
प्रत्येकाच्या नेत्यावर नाहीत गुन्हे,
चोऱ्याचे घालणार आहेत का? चोऱ्याचे घालणार आहेत आपल्यावर का दरोड्याचे घालणार आहेत?
तुम्ही घरी जाऊन काही करणार नाही, थांबायचं तिथं.
प्रत्येकाच्या गुन्हे नाही, प्रत्येकाला गुन्हेच आहेत ना.
साहेब काय माहिती आहे का पाटील साहेब,
ओ पाटील साहेब,
बाबा तुम्ही पाच वाजेपर्यंत बसा.
मी दहा वाजे बसतो तो प्रॉब्लेम नाही. विषय काय सांगतोय का, पण विषय काय माहिती आहे का, तुम्ही अजून थोडा वेळ गेला का नाही त्यांनी यंत्रणा लावतात लगेच.
बस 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 बाबा बघा.
हे जी माणसं बाकीची गाडीमध्ये बसून आहे ना, एक ह्या टोकाला एक त्या टोकाला, हाही लोक बरं एकत्र होण्यामध्ये अपघात होऊन जाते परत तेवढ्या संख्येला
अहो बळजबरी गाडीत बसेल का सगळ्या पोरं सांगायचं बेशुद्ध व्हायचं नाटक करा,
बस बसू द्या, बसू द्या.
कुठं.
अंग टाकून द्यायचं, कसे उचले त्यात बघू.
अहो आता ठीक आहे, ते तुम्ही म्हणता बरोबर आहे, हे सगळे एकत्र व्हायला यांचे हजार रुपये खर्च झाले दादा गेल्या वेळेस. तुम्ही बोलायला लागला, मान्य करतोय, पण तेवढी संख्या नाही ना. काय म्हणणं आहे साहेब तुमचं? दहा पंधरा मिनिटामध्ये सगळी गोळा करून माणसं काय हो का? तुम्हाला एका माणसाला तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही बघा, दहा मिनिट बघा ना, तुम्ही ऐका एक मिनिट,
बरं बा आम्हाला बघून द्या, परत जाऊन द्या, आम्हाला माहित नाही म्हणून बघून द्या, अनुभव घेऊन द्या, सगळं अनुभव.
तुम्ही एकटं बघ, पण हे सगळे गोळा करायची परिस्थिती तुमच्याकडे जबाबदारी.
बाबा एक सांगतो तुम्हाला,
ऐका ना, मग असं करताय मग गेल्यास बघितलं ना दादा आपली परिस्थिती.
माहित मला पंचायत यांना कुठं पळत करत बसत, प्रत्येक जण स्वतःसाठी लढतोय ना का माझ्या एकट्यासाठी लढतोय?
तीन वाजेपत्र आहे का ना दादा? ऐक दादा, मी तुम्हाला काय ऐका, अहो मौली मी काय म्हणतोय, तुमचं बोलणं पटतंय मला.
अहो प्रत्येक जण बाबा प्रत्येक स्वार्थ स्वतःसाठी लढतोय ना. काय झालं दाखवलं?
तुम्ही काय म्हणता का नाही हो, तुम्ही काय म्हणता का नाही, इथं जर माणसं गेली नाही एका साईडला, तुमच्या गाड्या एका ठिकाणी लावल्या त्या, तुमची माणसं म्हणजे तुमची फाटाफूट झाली ना, मग प्रॉब्लेम नसतो. तुम्ही नियोजन बघा
हो गाडीत बसला ना, ज्या त्याच्या त्याच्या ग्रुपने गाडीत बसा.
मला खात्री आहे बघा, एवढे जे बसलेत का अर्धे राहतात,
नेऊन सोडलं होतं. लेडीज अर्ध्या लेडीज होते, लेडीज.
अर्धेच राहतात. त्या अर्ध्याच्या बळावर आपण लढू.
माहिती नाही. आम्ही पहिल्यांदा आलो, आमच्या इथं कोणीच नाही. आमच्या इथं
आता काय करा, ज्याला लढायचं नाही त्यांनी आताच उठून जावा, ज्याला लढायचं नाही बेमुदत त्यांनी आताच उठून जावा.
कसं आहे माहिती आहे का, आपण बोलतोय आमचं काय अडचण आहे.
हा
पन्नास टक्के त्याच्यामध्ये पन्नास टक्के लेडीज अशा आहेत की त्यांचं बाळ दीड दीड वर्षाचं आहे. एक रात्रीशिवाय बाळ राहू शकत नाही घरी. मी माझं दीड वर्षाचं बाळ घरी सोडून आली. एका रात्रीशिवाय नाही राहू शकत आई बाबाजवळ. किती राहणार आहे बाळ?
मॅडम तुम्हाला विरोध नाही करीत कोणी. तुम्ही ज्याची अडचण ते खरंच जा, ज्याची अडचण ते जाऊ शकता ना.
आणि त्या शिंदे साहेबांना, त्या देवेंद्र साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे, जर तुम्ही नाही देऊ शकत तर स्पष्ट स्पष्ट नाही सांगून द्या, स्पष्ट नाही सांगा तुम्ही.
त्यांनी तर नाहीच म्हणलं की हो.
पंधरा मिनिटात पोलीस मोजून पंधरा मिनिटात पोलीस एक पण थांबत नाही.
मग आम्ही मतदानच करणार नाही. जिधर नो जिधर नोट उधर वोट. मग दुसरं आम्ही काहीच करू शकत नाही.
प्रत्येक गावात बहिष्कार टाकायची सगळी हिंमत आहे
थांबा, हा मग त्यामध्ये बसा.
का? तो मग मतदान बहिष्कार टाकायचा, ह्याचा ह्याचा आवाज आवाज भांडायचा गावाकडे जाऊन.
करायचंच नाही ना आपण मतदान करायचंच नाही आपण कोणालाच नाही, आपल्या घरच्यांना पण नाही करू द्यायचं आणि आपण पण नाही करायचं.
आपण करायचं नाही, गावकऱ्याला करून द्यायचं नाही. त्यांच्याच त्यांच्याच मुलाबाळाच्या भविष्याच्या मुळे उठले तर त्याला तरी काय मतदान करायला लावायचंय?
करावं करायचंच नाही आपण मतदान.
गावातच मुलांना शिकायचंय ना. हा
मी काय बोलते, व्हिडिओ कॉलवर
भांडायचे म्हणायचे
स्पष्ट हो सांगायचं नाही सांगा म्हणा, आम्ही मतदान बिलकुल करणार.
हो, त्यांना तेच म्हणलंय. बघू आपण तासाभरात काही त्यांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येता का बघू, नसेल तर आपण लढू.
साहेब, आम्ही इथं राहायला तयार आहे. उद्या दिवाळी पाठी तर करू, दिवाळी पाठ
शंभर राहतील, पन्नास राहतील, दोनशे राहतील, राहतील तेवढ्याला घेऊन लढू.
नावं तर तयार करा ना तुम्ही, नावं तयार करून तर परवानगी मागता येईल ना पुढं. ते तर करा, ते तर करा ना, लिगली तेवढं तर करा.
बाबा नाव नाही
अहो ताई, दहा मिनिटानंतर तुम्ही कोण, मी तुम्हाला सांगू ताई, माझा ऐका तुम्ही, माझा ऐका एक मिनिट ताई.
बाबा ऐका.
एक दहा मिनिट गेले ना <clears throat> तुम्ही, दहा पंधरा मिनिटानंतर इथे एक पण माणूस बसत नाही. ऐका सांगतो, माझा ऐका हो तुम्ही, माझा ऐका. मला माहिती आहे इथली कंडिशन. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. दहा पंधरा मिनिट फोन लावले यंत्रणा मी. अहो तुम्हाला मी काय सांगालोय, तुम्ही बसले नाही आता, हा असं बसणार ना. दहा पंधरा मिनिट नंतर तुम्हाला उचलून गाडीत घालतात आणि नेऊन सोडतात, अशी परिस्थिती चालू झाली त्यांची. हा मग ठीक आहे ना, मग काय अडचण आहे? ठीक आहे, काय अडचण नाही. ज्यांना बसायचं तेव्हा बसा. साहेबांना सांगा, हो साहेब हे आम्ही मुलं, हे मुलं इथंच बसणार आहेत, बरोबर का? सांगा त्यांना. हो नाही तुम्ही सांगा त्यांना. एक मिनिट, दुसऱ्या माणसाला अडचण करण्यात का उपयोग नाही. तुम्ही सांगा त्यांना, बरोबर. साहेब हे बसणार आहेत, तुम्ही तुमची भूमिका ते पाच तास
आम्हाला संदेश मिळेपर्यंत उठायची तयारी नाही आता कुणाची इथं.
नाही.
आणि या दोघांनी सांगितलं तरी आम्ही प्रशिक्षण ऐकायला तयार नाही.
हा सं संपला विषय. म्हणजे मी मी पुढचं बाकीची गोष्टी क्लिअर सांगितलं बरं, बाकी विषय नाही का.
हो, माझ्या बहिणीनं आणि भावानं कृपा आमचा साथ द्या तुम्ही. आणि जायचं असलं तर आता सांगा, मग त्यांनी हे करायचं, पुन्हा तुम्ही उठू उठू जायचं. आताच तुम्हाला जर बसायचं असलं, जर तुम्हाला न्याय पाहिजे असलं तर खाली बसा. प्रशासन ते आपल्याला पुन्हा दबाव टाकते ती.
दवा टाकत नाही त्यांच्या.
हो, मग ती आताच बसा.
हा.